नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पोस्ट मराठी डिजिटल हे जे माध्यम आहे हे सर्वसामान्य लोकांसाठी असलेलं माध्यम आहे आणि हे सर्वसामान्य लोकांसाठीचाच विषय ए- धरून पुढे येतं. असाच एक विषय सध्या या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयात पोस्ट मराठीच्या टीमला बघायला मिळालेला आहे. आणि तो विषय असा आहे की या पंधरा लाख लोकसंख्या असलेल्या शहराचा जे गेल्या पाच ते सात वर्षापासून कचरा उचलतायत, त्या कचरा वेच उचलणाऱ्या लोकांना अ, महानगरपालिकेने गेटच्या बाहेर थांबून ठेवलेले ही सगळी लोक आहेत. ही सगळी लोक तुम्हाला माहिती आहे, ही जवळपास हजारच्या आसपास ही सगळी लोक आहेत आणि ही ही जी लोक आहेत ही मराठी भाषिक आहेत. आता मराठीचा व- विषय चालू आहे, मराठीचा मुद्दा चालू आहे. मराठी ही पहिली ते पाचवी पर्यंत सक्ती नको असं म्हणून बऱ्याच लोक तुम्ही मा- माध्यमात बघत असाल की त्याच्या हेडलाईन सुरू आहेत. पण हे एक जवळपास एक हजार मराठी लोक आहेत, हे इथलेच आहेत, स्थानिक लोक आहेत, हे यांना गेटच्या बाहेर उभं केलेलं आहे. आणि हे पंधरा लाख लोक जे आहेत कल्याण डोंबिवलीचे, त्या पंधरा लाख लोकांचा हे जे कचरा उचलणारे लोक आहेत, आज त्यांचा नोकरीचा प्रश्न निर्माण झाला आहे. तो नोकरीचा प्रश्न याच्यासाठी निर्माण झालेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने नवीन एक ठेकेदार अपॉइंट केलेला आहे. ठेकेदार तो ज्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये टेंडर भरलं होतं, ते टेंडर वादग्रस्त झालेलं आहे आणि त्यानंतर जुना जो ठेकेदार आहे तो सिक्वेअर नावानी त्याच्या बघा तो त्या- प्रत्येकाच्या अंगावर ते टी शर्ट आहेत. आणि ही लोक आहेत ना गेल्या पाच ते सात वर्षापासून ह्या महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार म्हणून काम करतायत. कचरा घंटा गाड्या ज्या असतात त्या ठिकाणी ते काम करतायत. त्यांचं काम इतकं प्रामाणिक आहे की त्यांनी त्याच्या आधी जे ठेकेदार होते म्हणजे अँथोनी असेल, परत विशाल असेल, अजून आर एम बी नावाची कंपनी असेल, मग आता हा सिक्वेअर आहे आणि आता सिक्वेअर नंतर जो ठेकेदार नेमलेला आहे तो ठेकेदार, त्या ठेकेदारांनी आता अ, या लोकांना अ, कामावरून काढून टाकलेलं आहे आणि महानगरपालिका त्यांना कुठले कन्सिडर करत नाही आणि सगळे मराठी भाषिक आहेत. मला एक सांगा, सुरुवात मी अ, या तरुणापासून करतो कारण त्यांनी या लोकांना अ, सगळ्यांना एकत्र केलेलं आहे आणि त्याचा मुद्दा आहे की हे सगळे माझ्या भागातले लोक आहेत, हे ग्रामीण भागातले लोक आहेत, हे मराठी लोक आहेत, यांना रोजगार नाही आहे. आणि एक क्लिप तुम्हाला मी दाखवतोय, ती क्लिप बघा पहिली आणि त्याच्यानंतर आपण बोलू. ही फ्रेम अशीच राहील. ही क्लिप बघा तुम्ही की नेमकं यांना परत कामावर घे- घेण्यासाठी किती पैसे मागितले जातात हे ऐका तुम्ही.
हा? आता मीटिंग तुम्हाला जे काय बोलायचं आहे तुम्ही डायरेक्ट कुठं बोलायचं तिकडे बोलू शकताय. माझं जे काम आहे ते मी नाराज सांगितलेलं आहे, निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुम्हाला जमा करायचं तर जमा करा, नाही जमा करायचं तर जमा करू नका. तुम्हाला विरोध करायचा आहे, तुमची नोकरी भेटले भेटेल त्याची मी शाश्वती तुम्ही देऊ दि- दिले नाही, तुमची नोकरी शाश्वती मी घेऊ शकत नाही.
अरे पण तेव्हा पण ते मग आता हीच मीटिंग ना.
ऐकून घे, याच्यामध्ये संजय ऐकून घे. इतका वर्ष मी आंदोलन केलेलं आहे, आंदोलन म्हणजे किती पोरं उपस्थित राहतात मला दाखव.
ते नाही राहत ना मीटिंग मध्ये.
अरे हो ना, किती पोरं उभं राहतात रे, किती पोरं उभं राहतात? ऐकून घे म्हात्रे, ऐकून घे, किती पोरं उभं उपस्थित राहतात?
मग आता पहिले राहत होते त्यांचं काय?
हा, अरे आता तर वरतूनच तसं समजलं तर मग मी काय करणार त्याला?
पहिले जे राहत होते, अरे मी काय बोलतो, जे जुने राहत होते, हा मग त्याला अर्थ काय राहिला?
समोरचा माणूस ऐकून घे, समोरचा माणूस डायरेक्ट बोललाय. तुम्हाला ऐकून घ्या, तुम्हाला कामाला ठेवू बी शकत नाही. कोर्टाच्या ऑर्डर तुम्ही कोर्टात केस करा, रस्त्यावर उतरत असेल तुम्ही येणार आहेत का सगळेजण?
आणि मी तुला एक बोलू का, अजून एक अजून एक विषय अजून एक विषय सिक्युअरवनचा अजून हे भेटला नाही आपल्याला.
हा बोल, कोणाला काय भेटलं नाही?
हा सिक्युअरवनचा अजूनपर्यंत कॉन्ट्रॅक्ट संपलेला नाही.
काय भेटलं नाही? हा,
ऐक माझा ऐक, जॉईनिंग लेटर यांनी आपल्या कालचा फॉर्म भरला, त्याच्यात जॉईनिंग लेटरचा फॉर्म होता.
पुढच्या महिन्यापर्यंत आहे. कुठला?
काल जे फॉर्म भरलेत ना ते जॉईनिंग लेटर, इथं रिझ्यूम नाही, हे नाही दिला, तर तिथून त्यांनी फॉर्म इथं नाही रे बाबा, मी तुला बघ तू,
हो अरे जर पुढच्या महिन्यापर्यंत अठरा तारखेला हा कॉन्ट्रॅक्ट चालू करणार आहे. अरे हो ना, हो ना.
हा बघा चला, हा बघू.
हा तुम्हाला माहिती मिळाली?
पण मी काय बोलतो, याच्यामध्ये
हा,
माहिती मिळाली?
बतावत करा जरा काहीतरी.
हा,
हे पगाराचं पहिले विचारा तिकडं, कारण की
अरे
पगाराचं
पैसा पैशांच्या पैशांच्या बाबतीमध्ये पहिले बोलले का बाबा कोणा कोणालाच भरायला
पगाराचा मेन मुद्दा ऐक ना दादा. दादा दादा पैशांचं काय मग ते पैशांचं काय ते पण बोलून घ्या.
जे मला जे मला मला
लागणार नाही.
पगार ते काय ना, पगार भेटलच.
जे मला
मग आजची
हा,
समोरला ऐकून घे, आज ही मीटिंग माझ्याकडे माझ्याकडे दिलं होतं, मी इथे लावलेली आहे.
मीटिंग मी काय म्हणतो, दर मीटिंग तिकडे होते, आजची मीटिंग इकडे का तिकडे लावायची? तिकडेच लावायची होती ना.
नाही लावली तिकडे, लाव नाही लावली ना तिकडं, नाही लावलं ना, काहीतरी विषय असतो ना.
हा मग हे पैशांचा विषय म्हणून इकडे लावले काय?
हा हा, म्हणून इकडे आलं. हा, म्हणून तिकडे लावली आहे,
मग तिकडच लावायचे. मग बाकीच्या मीटिंग सर्व तिकडे झाल्या.
म्हणून तिकडे लावली आहे. हो हो, म्हणून तिथे लावली ना.
हा
हे सगळी जबाबदारी माझ्याकडे दिली आहे.
मग तुम्ही पण मीटिंग तिथेच ठेवायची होती, तिथे बोलायचं होतं ना का?
नाही ना, तिथे नाही ठेवू शकत ना.
हा
नाही बोलले ना तिकडे, नाही बोलले ना तिकडे. सगळ्यांना माहिती मिळाली? अरे सगळ्यांना माहिती मिळाली का?
असे बोलले.
हा
मग तुम्ही नाव टाकताना पण मी काय बोलतो, जेव्हा तुम्ही नाव टाकताना पण तुम्ही या मीटिंगच्या उपस्थिती काय दाखवली?
ए ज्याला पैसे द्यायचे त्यांनी ऑफिसला द्या, यांच्याकडे पैसे द्या, आणि ज्याला नाही द्यायचे त्यांनी नका देऊ.
हा मेसेज मध्ये टाकताना उपस्थिती काय दाखवली तुम्ही?
हा हा काय बोल?
राजनकर उज्जैनकर साहेब यांच्या नाद नेतृत्वाखाली आणि उल्हास भोईर.
हा मग कुठं त्यांचा कुठे टाकलात बघ ना.
मग ते पण आता तुम्ही तुम्ही मेसेज काय टाकलाय बघ तू, बघ तू तुम्ही मेसेज इथं इथला टाकलाय ना, मी बाहेर नाही बोलत तुला, तुम्ही मीटिंगचा मेसेज टाकलाय बरोबर आहे, त्यांचे नाव सगळं टाकलंय ना.
हा हा हा, कुठे नाही बघ ना तू.
पहिला मेसेज काय टाकलाय इकडचा काय?
नाही ना, बघ ना तू, बघ ना तू, बघ बघ बघ.
ए बाबा,
हा तुझी तू तुम्ही हा या टाकलाय, पण तुम्ही त्यांचा त्यांचं हर वेळेस त्यांचं पण नाव येतो ना मीटिंगला,
त्यांचं आहे ना, त्यांचं नाव मी मी टाकत नाही तो मेसेज. मी तसा मेसेज टाकत नाही. मी त्यांचं नाव नाव घेऊन कधीच मेसेज टाकत नाही. रोहन अक्केवार मेसेज टाकतो. हा
पण त्यांनी पण
मी काय बोलतो ऐक ना.
नाही नाही नाही, विषय आहे.
हे ए बाबा, यो एकटा बोलतो, एकटाच नजरेत येईल का?
मला जी माहिती मिळाली आहे.
आता पण
हा
तिथं आहे, ते तर आहे नाही, ज्याला
हेच झालेलं आहे. हा हा,
ए नजर नाही,
बोलायचं आहे ना त्यांनी सरळ बोला.
त्याने नाही ऐक, दोन थांब दादा, दोन मिनिट थांब.
ज्याला बोलायचं त्यांनी बोला बिंदास, हक्क आहे
हा
बोला, पन्नास हजाराचा विषय.
बोलायचा, बोलायचा हक्क आहे. ऐकून घे,
पन्नास हजारचा
हा
बोलायचा
विषय आहे पण
हा
विषय आहे. ज्याला बघ, मी पण मी पण मी पण देणार आहे, तो एकटाच देणार नाहीये, मला पण द्यायचं आहे.
हा दादा, पण द्यायचे कुठे ते तर सांगा ना मेन मुळात.
हा, माझ्याकडे द्यायचे, माझ्याकडे माझ्याकडे द्यायचे.
ऐकतात द्यायचे तर कोणाला द्यायचे, पण लागतात कशाला ते पण कारण सांगा.
हा लागतात ना तिथं, ऐकून घे.
हा
हो,
खाऊ आहे का? कोण देणार आहे?
ज्याला जमेल ज्याला जमेल त्यांनी द्या.
अरे रस्त्यावर पोरं येणार, कोण देणार आहे? मग ते देतील.
ज्याला माहिती मिळाली आहे संपलं.
मिळाली पन्नास हजार रुपये द्या.
अरे कसं जायची पोरं कुठल्या येतील तिथं त्यांची ते अरे ते सोड, त्यांचं सोड.
अरे ते आपणच द्यायला. अरे मीच भाड्याला राहतो, बोल मी कुठले आणून देऊ?
अरे मी कुठे बंगल्यात राहतो?
अरे बंगल्यात काय म्हणलं, काही काही गोष्ट आहे.
हा मग
हा मग
ज्याला जमेल त्यांनी द्या, ज्याला नाही जमलं ते देऊ नका.
ज्याला नाही जमत पण त्याच्या नोकरीचा प्रॉब्लेम आहे ना.
चला, ज्याला ज्याला शंका असतील ऐकून घ्या, ज्याला शंका असेल मग तोच तर विषय आहे ना.
पण ज्यांना नाही जमत त्याला नोकरीचा प्रॉब्लेम आहे ना. हा मग
समोरचा माणूस डायरेक्ट बोललाय एवढे द्या तरच कामाला जॉईन करतो ना, तर नाही करणार. मग त्याला ऑप्शन काय करायचा? तुम्हाला हे पण सांगितलेलं, ऐकून घ्या.
कोण बोल कोण बोललंय?
समोरचे व्यक्ती आहेत,
अरे पण नाव सांग ना समोरचं.
कोण पण नाव तर सांगा ना मग.
नाव कशा सांगू? सगळ्या का सांगू तुम्हाला?
मग अरे मग
तुम्हाला सगळं का सांगू? हा सगळं का सांगू?
अरे समोरच्या व्यक्तीचं नाव पण माहित पाहिजे ना.
हा
प्रत्येक मीटिंगला बोललेलं एक रुपया जुन्या पोरांना घेणार नाही. आता पन्नास
अरे हो ना, झाला विषय, तो विषय तो झालेला आहे.
कुठून आम्ही
ज्याला जमेल त्यांनी द्या, ना तर ज्याला नाही जमत ते देऊ नका.
त्यांनी घरी बसा.
तुम्हाला जे ऐकून हा
ए ज्याला जमतील त्यांनी द्या, ज्याला नाही जमत त्यांनी घरी बसा. एवढे वर्ष दहा दहा पंधरा पंधरा वर्ष गांड मारले, काहीच फायदा नाही.
हा मला ऐकून घे, मला जे माहिती मिळाली
एक महिना दोन महिने मुद्दे द्या, वीस हजार दोन दिवसात कसे भरू आम्ही?
अरे पण का बरं तुम्हाला दोन पण ऑप्शन दिलेले आहेत ना. तुम्हाला हे पण ऑप्शन दिले ना, तुमच्या ह्याच्यावरती हजार रुपये प्रत्येक महिन्याला कटवणार फक्त पाच वर्ष. तुम्हाला ते युनियन पण करणार.
हजार रुपये डायरेक्ट तुम्ही मागता, वीस हजार रुपये कुठून?
अरे हो ना, ऐकून घे, तू वीस हजार रुपये दिलेत, तुझं ऐकून घे, तुझा लोन होणार ना तुझ्या ह्याच्यावरती, पेमेंट वरती लोन होणार ना. तर पन्नास हजार रुपये कर्ज काढणार तू तुझ्या महिन्यातून. फक्त आता पगार वाढून आल्यानंतर त्यातले तुझे फक्त महिन्याला तुझा आता पगार किती आहे? ड्रायव्हर आहेस ना तू, एकवीस हजार रुपये पगार आहे तुझ्या. आता उद्या तुला चाळीस हजार रुपये पगार आला तर पस्तीस हजार रुपये तुला पगार आला, त्यातले तुझे हजार रुपये गेले तर कोणाच्या जाणार?
तुम्ही तर बोलले तीन महिने योच पगार भरणार आहे.
तीन महिने हा पगार पडणार आहे स्टार्टिंगला, हा तीन महिने तोच पडणार आहे.
ए हा तेव्हा देऊ, जेव्हा पगार वाढेल तेव्हा देऊ.
पन्नास हजार लगेच आम्ही
मग ए दोन मिनिट दोन मिनिट ए पन्नास पन्नास देऊ, पण जेव्हा पगार वाढेल तेव्हा देऊ.
पगार होईल ना,
जेव्हा चाळीस होईल तेव्हा देऊ.
चाळीस हजार पगार होईल लगेच
हा
जेव्हा पगार वाढेल तेव्हा आमच्याकडून ऐक ना, चाळीस नको घेऊ, साठ घे.
हा कोण? नाही नाही नाही,
ऐक ना, जेव्हा पगार वाढेल तेव्हा साठ घे ना. हो हा, जेव्हा पगार वाढेल तेव्हा साठ घे.
पगार पण पाय- पगार पण वाढला पाहिजे ना.
पगार वाढूनच येणार आहे,
पगार वाढून येऊ दे ना.
अरे पण मी काय होतो, तू बोलतो तीन महिने नाही म्हणजे.
पण जेव्हा जेव्हा पगार
येणारच आहे.
ए हे बघ, ए पगार वाढल्यावर, हा पगार वाढल्यावर, हा जेव्हा पगार वाढेल तेव्हा घे ना.
आता पोरं आहे बघ, हे सगळे समजते आहेत का तुम्ही? कशासाठी पण कशासाठी जेव्हा पगार वाढेल पैशाला.
आता आम्ही डायरेक्ट बोलतो, आमची लायकी नाही वीस हजार भरायची दोन दिवसांनी, कोणचीच
हा
हम्म
लायकी नाही आमची.
जेव्हा पगार वाढेल तेव्हा घे ना.
बरोबर आहे ना भाई?
मला जशी माहिती मिळाली, ऐकून घे संजय, मला जी ऐकून घे, मला जी माहिती द्यायला सांगितले मी माहिती दिली आहे.
नाही लायकी आमची, आम्ही नाही भरू शकत वीस हजार रुपये.
हा तुम्हाला द्यायचंय नाही द्यायचंय तो नंतरचा भाग. हा तुम्ही सगळ्यांनी ऐकून घे, तुम्ही सगळ्यांनी विरोध केला हा तरी मला मान्य आहे, तुम्ही
अरे मी काय होतो,
अरे याच्यामध्ये तू याच्यामध्ये तू पण आहे, असं नको समजू का मी तू युनियन तू नाही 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 तू असं नको समजू, तू पण कामगाराचाच आहे, मग तू पण कामगारांची पण बाजू घ्यायली घेतली पाहिजे.
दिले तरी मला मान्य, ऐकून घे. हो ऐकून घे, मी पण आहे, मी पण आहे. हो मी पण, मी तुला अरे हो ना, मी तेच तर घेतलंय ना.
तू पहिला तू पहिला अध्यक्ष आहे कामगारांचा, ही पहिले तुम्ही पण बाजू घेतली पाहिजे.
हो ना, मी तुला अरे मी हेच तर विषय घेतलाय ना.
हा मग हे लक्षात ठेव चांगले.
हे.
ती क्लिप तुम्ही ऐकली, त्या क्लिपमध्ये बघा काय कशा पद्धतीने हे जे आमचे जे गरीब गोरगरीब लोक असतात, ते स्थानिक आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांना रोजगार नसतो म्हणून ते सफाईचे काम काम करतात. त्याच्यामध्ये कित्येक लोक हे ग्रॅज्युएट आहेत पण त्यांना साधन नाही, नोकरी नाही, त्याच्यामुळे हे काम करतात. मला एक सांगा, आज ही परत तुमच्यावर परिस्थिती कशी आलेली आहे? तुमचा लढा नेमका काय चाललाय? तुम्हाला गेटच्या बाहेर तेवढे लोक आहेत जे महापालिकेचे कचरा उचलणाऱ्या लोकांना आत येऊ दिले नाही आणि गेटच्या बाहेर उभे केलेले, काय नेमका संघर्ष कसा आहे तुमचा?
अ, नमस्कार. आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी घनकचरा विभागामध्ये कचरा उचलण्याचे काम करत होतो.
हम्म.
अ, गेल्या आठ दहा वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये काम करतो. म्हणजे दुसरीकडे जरी नोकरी करण्याचा प्रयत्न केला तरी होत नाही, कारण आम्ही इथे आम्हाला तो काम सगळं प- म्हणजे कुठला पॉईंट उचलायचा, कुठला कचरा कुठे जमा होतो, कुणाचा काय प्रॉब्लेम आहे, आम्ही तो सॉल्व्ह करत असतो. कोविडमध्ये आम्ही ज्या प्रकारे काम केलेलं आहे, कोविडमध्ये आम्हाला सूर्यवंशी साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की कोविडमध्ये ज्या कोविडपासून ज्या कामगारांनी कामं केलेले आहेत त्यांना कामावरनं आम्ही काढणार नाही. पण अं, पहिली पहिला ठेकेदार विशालवाला होता, त्याच्या त्याच्या वेळेला जो प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून त्यांनी दुसरी सिक्युर वन कंपनी टाकली. सिक्युर वनला ठेका दिल्यानंतर सिक्युर वन वाल्यांनी थोडीफार अं, पिळवणूक केली आमची. पण आता कुठं सुरळीत चालल्यानंतर अं, नवीन अं, ठेका आलेला आहे सुमित अल्को प्ला अल्को करून. तर या सुमित अल्कोवाल्यांनी बाहेरून भरती केलेली, त्या बाहेरून भरती केलेली याच्यामध्ये काही लोकांकडनं पंचवीस हजारापासून ते दीड लाखापर्यंत असा अमाऊंट त्यांच्याकडनं मागितलेला आहे. आणि त्याच्यासाठी या लोकांनी दलाल नेमलेले आहे. त्या दलालांनी एक अशी नियोजन केलेले आहे की तुम्हाला जर पैसे द्यायला जमत नसेल तर आमच्याकडे तुम तुमच्यासाठी लोन सिस्टम मध्ये पैसे मिळणार करून.
कोण लोक आहेत ते?
ऍक्च्युली आमच्याकडे इव्हिडन्स नसल्या कारणाने आम्ही नाव सुद्धा घेऊ शकत नाही, पण काही कामगार आहेत. आता मागच्या वेळेस जी भरती केलेली दोनशे कामगारांना रात्रपाळीला कसाऱ्याहून बोलवलेली, बाहेरचे ते ते कसाऱ्याहून बोलवले.
हम्म.
ऍक्च्युली त्यांच्यापासून खेळ जो सुरू केला, आता हा खेळ असा चालू केलेला आहे.
बघा, हे अत्यंत धक्कादायक आहे, आर्थिक घोटाळ्याचे समीकरण आहे. कारण हे जे लोक असतात हे वर्षाचे बारा महिने काम करत असतात आणि अत्यंत वाईट परिस्थितीत काम करत असतात. कोविड काळामध्ये त्यांनी काम केलेले आहे, हे मलाही देखील माहिती आहे की कोविड काळामध्ये, महामारीच्या काळामध्ये कल्याण डोंबिवलीचे जे कामगार आहेत ते रजेवर नव्हते, ते काम करत होते, प्रत्येक सेंटरला ते काम करत होते. आणि म्हणूनच त्यावेळेचे जे तत्कालीन आयुक्त आहेत विजय सूर्यवंशी यांनी त्यांना आश्वासन दिलं असेल. आणि हे कामगार जे आहेत अजून थोडंसं अजून काही लोकांची समजून घेऊया. हे सगळे तीस पस्तीस चाळीस या वयोगटातले कामगार आहेत आणि या दरम्यान त्यांना त्या वयामध्ये काम कसं मिळेल? मला एक सांगा, तुम्ही तुमचं गाव कुठलं?
आमचं मलंगगड आहे.
मला म्हणजे त्याच्यात गावाचं नाव असेल ना?
आंबेगाव.
आंबेगाव. तुमचं कुठलं गाव आहे?
चाळीसगाव.
चाळीसगाव. तुमचं गाव कुठलं आहे?
तिसगाव.
तिसगाव आहे. तुमचं गाव कुठलं आहे?
वसारगाव.
वसारगाव. तुमचं?
आशेलेगाव.
आशाळेगाव. तुमचं गाव?
नेतेलीगाव.
बघा, हे हे जे लोक आहेत ना, मी जे आता हे गावं जाणीवपूर्वक विचारून घेतो, हे इथले स्थानिक लोक आहेत, हे या भागातले लोक आहेत आणि सगळे मराठी आहेत. मराठी मराठीचा जो विषय सध्या रिजनल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर सुरू आहे की ह्या मराठी माणसांनी आता हे एक हजार लोक आहेत, यांचं प्रतिनिधित्व करायला कोण येईल? कारण सगळं पैशांचं गणित आहे. जसं या आपल्या कामगारांचं संघटन जे आपलं हे कामगारच आहेत ते पण त्यांनी समजून सांगितलं. अजून मला सांगा, तुमच्या घरात कोण कोण असतं आणि आता ही हे काम कामावर किती दिवस झाले तुम्ही नाहीये?
मी कामावरती येतोच, आई वडील भाऊ बहीण बायको मुलं माझी फॅमिली.
ते सगळे तुमच्या त्या पगारावर अवलंबून.
हो.
किती पगार मिळायचा तुम्हाला?
आता मला एकोणीस हजार, एकोणीस हजार.
किती? एकोणीस हजार. जेव्हा तुम्ही कामाला लागले तेव्हा किती पगार मिळाला?
साडे दहा हजार होता तेव्हा, विशालमध्ये होतं तेव्हा.
विशालमध्ये. मग विशालमधून पुढे तुम्ही कुठे गेले?
सिक्युअर वनला.
सिक्युअर. मग मधले जे मधले जे ठेकेदार होते त्या त्यांना तेव्हा तुम्हाला कामाला घेतलं नाही?
नाही, तेव्हा मी नव्हतो.
परत गेटच्या बाहेर काही लोक आहेत, यांच्याशी आपण जाणून घेऊ. तुमचं गाव कुठलं आहे?
कोलेगाव.
कोळेगाव. कोळेगाव कुठे आलं हे? थोडं पुढे या.
मा- मानपाड्याच्या पुढे.
मानपाड्याचे. मग आता तुम्हाला आत आत येऊ दिलं नाही?
नाही, अ, बाहेर थांबायला सांगितलं
काय बोलले? कोणी सांगितलं हे?
त्या ऑफिसर कोणते.
अच्छा, बरं. मग तुम्ही आता कधीपासून कामाला नाहीये?
खूप दिवस चालूच आहे, म्हणजे तसं पण
हा, जोरात बोला, जोरात.
कामं चालूच आहेत, पण थोडे आता थांबायला पण सांगितलं.
हा, पण मग पगार मिळाला का तुम्हाला?
हां, या महिन्याचा
पगार मिळाला. ओके. किती पगार मिळाला?
वीस हजार.
वीस हजार. बघा याच्यामध्ये <clears throat> आता यांनी सांगितलं एकोणीस हजार, यांनी सांगितले वीस हजार, एक हजार गेले कुठे? असे सगळे विषय आहेत. हे जे पैसे ऍक्च्युअली त्यांना जो रोजगार जो दिलेला असतो तो तो एक ठरवून दिलेला जातो आणि त्याच्यामध्ये काही गडबड नसते. पण इकडे वीस हजार त्यांना, इकडे एकोणीस हजार, म्हणजे एक हजार गेले कुठे? हा एक विषय. अजून कोण बोलणार आहे? थोडंसं पुढे या जरा, जे बऱ्यापैकी बोलतील असे पुढे या. तुमच्यासाठी मी बोलतोय, पोस्ट मराठीचं जे माध्यम आहे पब्लिक पब्लिकसाठी, लोकांसाठी. पुढे या. तुमचं गाव कुठलं आहे?
कुंभारगण.
कुंभारगड, डोंबिवली. मग कधीपासून तुम्ही कामाला आहे?
आम्हाला झाले सहा वर्ष.
सहा वर्ष झाले. आता किती सॅलरी मिळते तुम्हाला?
सॅलरी अठरा.
अठरा हजार. मग शेवटचं सॅलरी कधी आली?
आता दोन दिवसापूर्वी झाली आणि नंतर मग अचानक दोनशे जणांना घरी बसवला, सॅलरी दिली आणि दोनशे जणांना बोलले की अ, येऊ नका उद्यापासून असं.
कोणी सांगितलं तुम्हाला? काय नोटीस दिली?
नाही, नोटीस डायरेक्ट मग आमच्या युनियनवाल्यांनी सर्व स- सहकार्य केलं आणि आज लगेच सर्वांना बोलवलं.
ओके, की तुम्ही कामावर येऊ नका म्हणून.
हां.
बघा, हे <clears throat> शासनाचं एक धोरण असतं, कुणाचा रोजगार हिरावून घेऊ नये असं शासनाचं धोरण असतं. केंद्र सरकारचं देखील तसंच धोरण आहे. आणि ह्या कामगारांना कुठली पूर्व सूचना न देता डायरेक्ट कामावर येऊ नका म्हणून असं त्यांना डिक्लेअर केलेलं आहे. शिवाय हे जे लोक आहेत, जे आता माझ्या मागे सगळे दिसत आहेत, हे कोविडच्या काळात काम केलेले लोक आहेत आणि इथले सगळे स्थानिक लोक आहेत. स्थानिक म्हणजे जे आशाळे गाव आहे ते कल्याण पूर्वमध्ये आहे, त्यानंतर मलंगपट्ट्यातली जी गावं आहेत, नारिवली नावाचं गाव आहे, त्याच्यानंतर आता हा डोंबिवलीचे जे गाव आहेत, टिटवाळा वगैरे या भागातून, म्हणजे जवळजवळ हे या भागातीलच लोक आहेत. आणि विशेष म्हणजे हे सगळे मराठी आहेत.
मराठी असून त्यांनी हे सगळे अन्याय सहन करतायत, हे सहन करतायत याच्यासाठी कारण त्यांच्याकडे लिडिंगचा अभाव आहे आणि म्हणूनच आज यांना गेटच्या बाहेर उभं राहावं लागतं. हा विषय अत्यंत गंभीर आहे, कारण आधीचा जो ठेकेदार सगळ्यात आधी म्हणजे यांच्या नोकरीला सहा वर्ष सात वर्ष असे झालेले आहेत, काहींच्या नोकरीला दोन वर्ष झालेले आहेत. मुद्दा येतो इथे पैशांचा, कारण जे पैसे देतात त्याच लोकांना परत एकदा ते एक्सटेन्शन ज्या नवीन ठेकेदार अपॉइंट केलेला आहे, अजून त्याच्यावर बरेच एलिगेशन झालेले आहेत, ते देखील आपण काही लोकांकडून जाणून घेऊया. सामाजिक कार्यकर्ते आहेत श्रीनिवास घाणेकर, त्यांनी काय सांगितलंय ते ऐकूया. तर हे जे आता एक हजार लोकांना जून महिन्यापासून नवीन ठेकेदाराने कुठलंच काम दिलेलं नाही आणि हे सगळे मराठी लोक आहेत, काय सांगणार याच्यावर?
स्थानिक कामगार जे आहेत आणि जे अनेक वर्ष कचरा जमा करत होते कल्याण डोंबिवलीचा, त्यांना अकोमोडेट करायलाच पाहिजे, नवीन कोणी कॉन्ट्रॅक्टर आला तरी सुद्धा.
हा हा
आणि प्रशासनाने सुद्धा त्यांच्यावरती कटाक्ष ठेवला पाहिजे.
हा
प्रशासनाने सुमित इन्फोटेक म्हणून जे नवीन कंपनी आले त्यांना जर तुम्ही कंपल्शन केलं, तुम्ही आधी होते ते कामगार ठेवा आणि वाढीव तुमच्याकडे असतील तर तुम्ही वाढीव घ्या तर चालू शकेल.
हा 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 ओ
परंतु संपूर्ण नवीन जर कधी टीम बनवणार असेल तर त्यांना कल्याण डोंबिवलीमधलं काहीच माहिती नाही.
हा हा
या लोकांना माहिती आहे, या लोकांनी काम केलेलं आहे, त्यांचं सहकार्य घेणं आवश्यक आहे.
हा ओके. याच्यामध्ये आणखी एक विषय आहे की त्यांना न परत कामावर घेण्यासाठी काही लोक पैशाची मागणी करतात, एक व्हिडिओ क्लिप देखील व्हायरल होते.
कोणती पैशाची मागणी करणं सर्वथा गैर आहे, कारण ज्यांनी काम केले त्यांच्याकडे पैसे मागायचे म्हणजे आधी त्यांना मूळ वेतन जेवढं आहे तेवढं वेतन त्यांना मिळत नाही.
हा हम्म हम्म
आणि कारण नसताना कंत्राटदाराला कंत्राटदाराचे खिसे भरायचं काम त्यांनी केले आणि आता नव्याने कोणतरी राजकीय मंडळी त्याचा फायदा घेणार असेल आणि त्याच्यामध्ये पैसे घेणार असेल त्या कामगारांकडे, चुकीचं आहे, अतिशय गैर आहे.
हम्म हम्म. पण हे सगळे आता मराठीचा मुद्दा गाजतोय, मराठी महाराष्ट्रात पहिलीपासून सक्तीची करण्याचं किंवा ठराविक धोरण राबवण्याचं शा-, शासनाचं धोरण आहे, पण मग आता ह्या मराठी लोकांचं काय?
मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे यांना अकोमोडेट करायलाच पाहिजे, यांना सामावून घ्यायलाच पाहिजे. यांच्यातला एकही इसम कमी होता कामा नये, मराठी असो का अन्य कोणत्या भाषेत.
हो, तुम्ही या संदर्भात हे सगळं निदर्शन आणून देऊ इच्छिता आयुक्तांना?
देतो, देणार आहे आता मी त्याच्या संदर्भात पत्र लिहीन आणि आयुक्तांच्या आयुक्त महोदयांच्या आणि उपायुक्त महोदयांच्या लक्षात आणून देईल.
घाणेकरांनी काय सांगितलंय ते तुम्ही आता ऐकलं असेल की ह्या ज्या एजन्सीज असतात हे अत्यंत चुकीच्या पद्धतीने काम करतात, पण स्थानिकांचा जेव्हा मुद्दा येतो तर त्यांना कुठंतरी विश्वासात घेतलं पाहिजे, कारण प्रत्येकाचं कुटुंब आहे आणि हे एक संख्येने प्रचंड आहेत. तुम्ही आता जे बघितलं मी ते व्हिज्युअल्समध्ये दाख-, दाखवतोय की हे संख्येने प्रचंड आहेत आणि हे या भागातले लोक आहेत, विशेष म्हणजे मराठी आहे. मराठीच्या भाषेवरून आता जो काही विषय चालला आहे, थांबव रे, कुठं होतो आम्ही?
श्रीनिवास घाणेकर यांची या ठेकेदाराच्या संदर्भात काय प्रतिक्रिया ती आपण ऐकलेली आहे, कारण ते वारंवार कल्याण डोंबिवलीच्या भ्रष्टाचार संदर्भात, अनधिकृत बांधकामच्या संदर्भात सातत्याने भूमिका मांडत असतात. कोर्टात देखील त्यांचे विशेष असे बरेच प्रकरण प्रलंबित आहेत, काही निकाली लागलेले आहेत. ह्या मुलांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ही जी सगळी जी मुलं दिसत आहेत, ही जी विशी, पंचवीशी, चाळीशी, पन्नाशीच्या आसपासली सगळी मुलं आहेत, ती इथली स्थानिक मुलं आहेत, ती स्थानिक लोक आहेत. म्हणजे तुमचा आशाळे गाव, मानेरे गाव, परत ते नारिवली वगैरे हा जो पट्टा आहे, मलंग गावातल्या पट्ट्यातले जी लोक आहेत, ही सगळी लोक आहेत. आणि विशेष म्हणजे हे सगळे मराठी आहेत. मराठी भाषेवरून जे गेल्या आठ दिवसापासून जे सुरू आहे, मराठी भाषा, मराठी भाषा, मग या मराठी माणसांनी कुणाकडे जायचं हा मुद्दा सध्या अ, फार महत्त्वाचा मला वाटतो. म्हणून मी या लोकांशी बोलायला आलो. मी अजून एक एक दोन लोकांशी बोलेल. अ, थोडंसं माझ्याशी कोणतरी बोलतंय का? तुम्ही तुम्ही हां तुम्ही मास्क का लावलाय?
मी काय बोलतो ना, मास्क मास्क लावायचं आहे. मी ऐका ना, मी काय म्हणतो, नाईट सत्रामध्ये जे दोनशे मुले का कामावर होते त्यांना घरी बसवण्याचा आदेश दिले लोकांनी, पण त्यांची काय चुकी नसताना त्यांना घरी कसं काय बसवायचं या दिले लोकांनी?
बरं, हां हां ओके
घरी नाही त्यांना बसवलं पाहिजे ना. मराठी माणसावर अन्याय होतो ना.
ओके.
तुम्ही मराठी भाषेचा विषय या करता,
मराठी मराठी माणसावर अन्याय होतो म्हणून मी आलेलो आहे की हे माझे स्थानिक लोक आहेत. अजून कोणी बोलणार आहे का जसं तुम्ही?
तुम्ही मराठी मराठी भाषेचा या करता आदर करता, या करता मराठी भाषेविषयी बोलता, मग मराठी माणसाचा पण या करा ना तुम्ही काहीतरी.
हो
मराठी माणसाचा विषय तर तुम्ही बोला ना.
हो
तर त्याच्या नोकरीचं इथे स्थानिक आहे, आम्ही स्थानिकांच्या नोकऱ्या जर तुम्ही घालवल्या मग आम्ही काय करायचं, कुठे जायचं, नोकरी कुठे करायची सांगा तुम्ही.
बरं. हो, तुम्हाला तुम्हाला नोकरीहून कमी काढलं त्यावेळेस तुम्हाला परत जॉईनिंगसाठी काय पैसे मागितले कोणी?
आज पैसे तर नाही मागितले, पण अजून त्या लोकांनी आम्हाला सांगितलं पण नाही का कधी यायचं ना काय करायचं. तुम्ही डायरेक्ट घरी बसवता, ही चुकीची गोष्ट आहे ना.
कुठल्या वर्षी तुम्ही कामाला हजर झालेले?
आम्ही दोन हजार तेवीस पासून लागलेलो आहे.
नाही, कुठल्या वॉर्डमध्ये होते तुम्ही?
आम्ही इकडे I nine मध्ये.
I nine मध्ये, I nine कल्याण पूर्व मध्ये.
हा,
अजून कोणी बोलतंय माझ्याशी?
पूर्ण पूर्ण वार्डातील सगळे लोकांना दोनशे कामगारांना बसवलेत ना.
कोण या पुढे, या पुढे येत्या का कोणी पुढे येते? ऍक्च्युली बरेच कामगार आहेत पण ते बोलायला तयार नाहीत. अजून काही लोकांशी मी जरा विषय जाणून घेऊया. तुम्ही या दादा जरा पुढे. तुमचं नाव सांगा.
बालाजी म्हात्रे.
बालाजी म्हात्रे आहेत. बघा, म्हात्रे आडनाव आलेले, हे आमचं इथलं स्थानिक आडनाव आहे. बोला.
मी जवळजवळ अडीच वर्षाला कामाला लागलेलो आहे इथं.
हा,
तर आम्हालाही नोटीस दिली, तीस तारखेपर्यंत सांगितलं बंद करून टाका काम.
कुठलं राहणार आहे तुम्ही? कुठले मूळचे?
गोलवली, गोलवली, आज दे गोलवली.
कोळवली, गोलवली. अच्छा अच्छा. मग तुम्ही या तुमच्या आता तुमचा रोजगार बंद झाला, पण आता तुमच्या कुटुंबात काय आहे? कोण दुसरं उत्पन्नाचा सोर्स काय?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बघा, हा बालाजी म्हात्रे आहेत. मला वाईट वाटतं या गोष्टींचं. मी सातत्याने बोलत असतो की लोकल लिडरशिप जी महत्वाची असते. बालाजी म्हात्रेवर ही वेळ का आलेली आहे काम करायची? ते इथल्या लोकल लिडरशिपमुळे. कारण बाहेरचे लोक जेव्हा लिडरशिपला येतात तर ते लोकल लोकांना कन्सिडर करत नाही. आणि हा माझा पहिल्यापासूनचा मुद्दा आहे की बघा, आता त्याची नोकरी गेलेली आहे, त्याच्या कुटुंबात त्याच्यावर अवलंबून असणारे लोक आहेत.
हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे I S असणारे जे अधिकारी आहेत अभिनव गोयल, त्यांनी या सगळ्या एक हजारच्या आसपास कामगारांना नवीन ठेकेदाराकडे सामावून घेतलं पाहिजे असं या सगळ्यांच्या ह्या डिमांड्स आहेत, मागण्या आहेत. मलाही तेच वाटतं की हे लोक कोविड काळातले काम करणारे लोक आहेत. अजून कोणी याच्यावर पॉलिटिकल लोक बोलतील का नाही बोलतील मला माहीत नाही, पण या ह्यांच्या ह्या घटनेच्या बाबतीत, या कामगारांच्या बाबतीत अजून काय अपडेट असेल मी तुम्हाला कळवत जाईल. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.